ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. ठाणे जिल्ह्याचे उपायुक्त आशुतोष डुंबरे यांनी अवैध मटका व जुगार अड्ड्यांविरोधात कठोर कारवाईचे स्पष्ट आदेश दिले असतानाही उल्हासनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत तीन ठिकाणी मोठ्या प्रमाणात मटका आणि पत्त्याचा जुगार दिवसरात्र सुरू असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. हे अड्डे उल्हासनगर कॅम्प क्रमांक 1 मधील भाजी मार्केटजवळ रमझान चिकनवाल्याच्या बाजूला, नेहरू चौकात महेश चावीवाल्याच्या मागे, शिवशंकर बँड गल्लीमध्ये तसेच शिरू चौकातील कराची मटण गल्लीत चहा स्टॉलच्या लगत सुरू असल्याचे निदर्शनास आले आहे. या अड्ड्यांवर दिवसरात्र मटका आणि पत्त्याचा जुगार सुरू असून पोलीस प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याचे चित्र दिसत आहे. यावर नियंत्रण मिळवण्यासाठी परिमंडळ 4चे पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली उल्हासनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विष्णू ताम्हणे व सहाय्यक पोलीस आयुक्त अमोल कोळी यांनी काही वेळा कारवाई केली होती. मात्र त्या कारवाया अल्पजीवी ठरल्यात. छापेमारीनंतर काही दिवस शुकशुकाट असतो, पण पुन्हा जुगार अड्डे सुरू होत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. या अवैध जुगारामुळे परिसरात गुन्हेगारीचे प्रमाण वाढले असून अनेक तरुण व्यसनाधीनतेकडे वळत आहेत. यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संतापाचे वातावरण असून शहरात गुन्हेगारी आणि सामाजिक अधपतनाला पोलीस प्रशासन जबाबदार असल्याचा आरोप स्थानिकांकडून केला जातोय. नागरिकांनी पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांच्याकडे विनंती केली आहे की या जुगार अड्ड्यावर कायमस्वरूपी बंदोबस्त करण्यात यावा. शहराच्या भविष्यासाठी आणि तरुण पिढीला वाचवण्यासाठी या जुगार अड्ड्यावर तातडीने कठोर व ठोस पावले उचलावीत, अशी जोरदार मागणी नागरिकांमधून होत आहे.